ज्यांच्याशी संवाद साधण्याकरता, ज्यांचं मनोगत ऐकण्याकरता छोटा पुढारी म्हणून Maharashtra राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जे पोहोचले, इलेक्शनचं वारं कुठं काय चाललंय काय नाही, पण ह्यांचं वारं मात्र राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये होतं. खोचक प्रश्न विचारायचे की समोरची तोतरी ओढली जायची की ह्याच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देव कसं. आणि जरी बिग बॉसमध्ये बिग बॉस यांनी गाजवलेलं असलं तरी हा भूमिपुत्र नगर जिल्ह्याचा आहे. मी आपला सर्वांचा अधिकचा विलंब वेळ न घेता सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करूया. छोटा पुढारी आदरणीय घनश्यामजी दराडे यांना विनंती करतो आपण सर्वांशी संवाद साधावा. हो, घासून का ठासून, मधी मधी मध्येच बोला, घासून का ठासून. अरे मग टाळ्या जरा होऊन जाऊ की घासून का ठासून.
रामकृष्ण हरी. अशी वाजणार आहे का तुतारी? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा आवाज पाहिजे. प्रथमतः सर्व मिरजगावकरांना नमस्कार करतो आणि आता ज्या आमच्या आयोजक सरांनी सांगितलं, मी नगरचा भूमिपुत्र आहे, पण सभेला सुरुवात करण्याआधी सांगतो, मी ओरिजिनल भूमिपुत्र आहे. हा, ओरिजिनल भूमिपुत्र आहे. समजने वालों को इशारा ही काफी होता है, जास्त नाही. चला पुढे जाऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ माता, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले आणि मराठी माणसाने जगावं कसं, मराठी माणसाने जगावं कसं आणि मराठी माणसाने या मातीसाठी लढावं कसं शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना थोर असं विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आता माझी भाषणं झाल्याच्या नंतर काही माणसं म्हणतील, कसे बऱ्याच व्यासपीठावर मी बोल बघतो की बाहेरची माणसं बोलताना दिसतात, पण इथं जरी दिसलं तरी मी लय लांबचा नाही. मी फक्त कर्जत ते मिरजगाव लय तर लय पंधरा किलोमीटरचं अंतर असेल. त्यामुळं जे काय असेल ते सत्यच असेल. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या रक्तात फितुरी नाही. आज मी आवर्जून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलंय आणि rashtravadi congress पार्टीचे शरदचंद्रजी पवार साहेब आणि कर्जत जामखेडचे तरुणांचे दिलदार नेतृत्व आणि ज्यांच्याकडे बघितलं की कामाची उमेद मिळते असे रोहित दादा. आज मी Sharad Pawar साहेबांचं नाव का घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव का घेतलं? मला कुठल्याही राजकीयावर टीका करायची नाही. मला बोलताना एकच बोलायचंय, आताही कुणाचं सरकार आहे अख्खी जनता बघते, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक कर्जमाफी झाली आणि शेतकरी राजा म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या काळात सरसकट कर्जमाफी झाली. मग मला सांगा शेतकरी बांधवांनो, कुणाच्या काळात काय झाले आणि कुणाच्या काळात काय नाही झालं. आता मला येताना इथले दा रोहित दादा, इथले कार्यकर्ते मला म्हणत होते, घनश्यामजी तुम्ही डायरेक्ट स्टेजपर्यंत गाडीने या. पण मी म्हणलं मी काही गाडीने येत नाही, कारण इथं जो काचेतून हात धावतात त्याला किंमत नाही, हातात हात घेणाऱ्याला किंमत आहे. त्यामुळं मी तर काही माझ्या गाडीच्या काचाच ठेवलेल्या नाहीत. हा, इथं टू व्हीलरवर फिरणारी माणसं आहेत, टू व्हीलरवर, मुलांच्या सायकलवर फिरणारी माणसं आहेत, आपली फोर व्हीलर कुठं दाविता? तरी एक कार्यकर्ता लय उतावळी होता, म्हणलं खांद्यावर बसा. बरं, त्यांच्या मनात आम्ही बसल्यामुळे त्यांनी आम्हाला खांद्यावर घेतलं. आणि आज ही तमाम मिरज गावात जी सभा भरते ही दादा प्रचाराची सभा नाही, ही सभा विजयाची सभा आहे.